Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे ओल्या हळदीचं लोणचं इतकं मस्त टेस्टी झालेलं आहे आणि हे खूप अगदी आरोग्यदायी आहे. करून बघा, सगळ्यांना अगदी आवडेल आणि हे अगदी झटपट होणारं लोणचं आहे. चला तर मग बघूया आपण हे लोणचं कसं बनवायचं आहे ते. आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे बाजारामध्ये आपल्याला ओली हळद अगदी सहज उपलब्ध होते आणि ओली हळद आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप अगदी हितावह सुद्धा आहे. आज आपण ह्याचे लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी हा एक मोठा पीस घेतलेला आहे. ही ओली हळद आहे आणि ही चांगली धुवून मी ही सोलून घेतलेली आहे. आता आपण ही किसून घेऊया. आपण हळद किसून घेतलेली आहे. हा आता हे एक आपण छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो पण धुवून स्वच्छ करून सोलून घेतलेला आहे. आता हा पण किसून घेऊया. आपण आलं पण किसून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण एक टीस्पून मोहरीची डाळ घेतलेली आहे, ही आपण थोडीशी कुटून घेऊया. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मोहरीची डाळ आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये एक चमचा तेल घातला आहे. आता हे फेटून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. थोडेसे आपण जिरे घालूया, थोडंसं आपण हिंग घालूया. गॅस बंद करूया आणि हे फोडणी थोडी थंड होऊ दे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया, जास्त घालायची नाहीये, कारण का हळद पण आणि आलं पण हे थोडं तिखटच असतं. चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडंसं मी मीठ घालते आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जी डाळ फेटून घेतलेली आहे ती घालूया. आपण डाळ फेटून घेतलेली आहे ती घालूया. कुटलेली डाळ घातलेली आहे. आता ह्याच्यावरती आपण फोडणी घालूया आणि मिक्स करूया. चांगलं मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लिंबू पिळायचा आहे. लिंबू पण आपण एक टीस्पून घालायचा आहे. लिंबाने अगदी खूप छान टेस्ट येईल अगदी.
आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण एका बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवायचं आहे. आपण आता हे भरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण लावूया. झाकण लावून आपण दोन दिवस असंच हे लोणचं ठेवायचं आहे. फक्त मधून मधून एक दोन वेळा हे काढून आपण चमच्याने हलवायचं आहे आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर आपण हे मस्तपैकी हे सर्व करायचं आहे. खूप छान टेस्टी लागते आणि आरोग्यदायी हे लोणचं आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.